मित्रांनो राम राम. पहलगाममध्ये जे काही क्रूर हत्याकांड पाकिस्तान धार्जिना दहशतवाद्यांनी केले आणि त्याविरुद्ध मोदी सरकारने एक एक स्टेप सुरुवात केली टाकायला. राजनैतिक, डिप्लोमॅटिक जे काय आपण म्हणतो स्ट्राईक ती केलेली आपण बघितलं असेल मित्रांनो. जे काय पाच वेगवेगळ्या अटी किंवा पाच वेगवेगळे स्ट्राईक त्यांनी केलं की पाकिस्तानी लोकांना भारताचा व्हिसा मिळणार नाही किंवा सार्क व्हिसात जे काही लोक भारतामध्ये आलेले आहेत त्यांना अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये देश सोडून द्यायला जायला सांगितलं. त्याच्यानंतर जे काही डिप्लोमॅटिक त्यांचे आयुक्त असतात कर्मचारी, त्यातली संख्या पंचावन्नवरून तीस करण्यात आली. त्यांच्या अधिकाऱ्यांना देश सोडून द्यायला जायला सांगितलं. आणि सगळ्यात मोठा जो काही स्ट्राईक केला ना मित्रांनो, तो म्हणजे सिंधू करार जो एकोणीसशे साठ सालापासून केलेला होता की आपलंच पाणी त्यांना द्यायचं, जे काही आपली पहिल्यापासूनची रीत झालेली सद्गुण विकृतीची, ती काही बंद व्हायला तयार नव्हती आणि त्याच्यावर पहिला घाला मोदी सरकारने घातलेला आहे. आणि हे जे काय स्ट्राईक करण्यात आला, सर्जिकल डिप्लोमॅटिक स्ट्राईक, त्याची संबोधना केली जाते अनेक वृत्तपत्रामधून, अनेक टी व्ही चॅनलमधून. त्यामुळं काहींच्या पोटामध्ये गोळा निर्माण व्हायला झाला मित्रांनो. त्यांचं सेक्युलरिझमचा किडा वळवळ व्हायला लागला. जे आत्तापर्यंत बिळात लपलेले होते बरेचसे लोक या हत्याकांडामध्ये, कारण जे काही क्रूर कृत्य करण्यात आलं त्याच्यामागं प्रत्येकाची जात विचारण्यात आली, धर्म विचारण्यात आला होता. जात नाही, धर्म, कोणत्या जातीचे आहात, कुठून आले, कोणती भाषा आहेत हे नाही विचारलं, तुमचा धर्म कोणता हा विचारलं. आणि त्यामुळं हे सगळे बिळात लपून बसले होते सगळे तथाकथित सेक्युलरिझमवाले, वेगवेगळे यूट्यूबर चॅनल्स आपल्याला माहिती आहे, त्याचं नाव काय मी घेत नाही त्यांचं. हे सगळे लोक बिळात लपून बसलेले होते. आणि मोदी सरकारने जेव्हा सिंधू करारचा सर्जिकल स्ट्राईक केला, डिप्लोमॅटिक स्ट्राईक, त्याच्यानंतर हे सगळे लगेच बिळातून बाहेर आले की हे मानवतेच्या विरुद्ध आहे. म्हणजे पाणीच बंद होईल ना त्यांचं, ऐंशी टक्के जनतेचं पाणी जर खतम झालं तर त्यांनी जगायचं कसं? यांच्या पोटात लगेच उमाळायला लागला प्रेमाचा. शांतताप्रिय समाज आहे, त्यांच्या उन्नतीच्या आड येण्यासाठी आपण हे करार कसं काय मोडू शकतो? साठ वर्षापासून तो अबाधित आहे. कारगिलचं युद्ध झालं त्या काळात सुद्धा हा कराराला हात लावला नव्हता आणि मोदी सरकारने हा करारच स्थगित करण्याचं ठरवलं किंवा आत्ता तरी रहित करण्याचं ठरवलं. आणि त्याच्यामुळं हे जे काही वेगवेगळे आहे ना आत्ता आपल्या भारतामध्ये, माझ्या मते तरी हे दहशतवादी लोकांपेक्षाही भयानक लोक आहेत.
दहशतवादी मारून तर निघून जातात, जे काय त्यांना करायचं ते करून निघून जातात, परंतु हे जे काही विचारवंत नावाचे दहशतवादी आहे ना मित्रांनो, ते हळूहळू या समाजाला पोखरायला सुरुवात करतात. आपल्याला माहीत असेल अनेक प्रकारचे आता जसे काही हिंदू किंवा त्यांच्या पॅन्टी काढून त्यांना चेक करून मारण्यात आलं, फक्त पुरुषांनाच मारण्यात आलं, महिलांना सोडून देण्यात आलं. म्हणजे त्यांची जी काय स्ट्रॅटर्जी आहे या दहशतवादी लोकांची की हिंदू धर्माला टार्गेट करणं, त्याच्यावरून पण अनेक शंका घ्यायला सुरुवात केली. अनेक वेगवेगळे समाज, आपण काय म्हणतो, सेक्युलरिझमचे किडे चावलेले लोक म्हणायला लागले की हे असत्य आहे. आणि त्याच्यातून मग तो एक सय्यद नावाचा कोण मुस्लिम मारला गेलेला आहे त्याचा उदात्तीकरण करण्याचा सुरुवात केली की तो त्याला कुठं त्यांनी धर्म विचारला होता, त्याला काय धर्म विचारून मारलं का वगैरे वगैरे, असे एक थिअरी मांडण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी सुरुवात केलेली आहे मित्रांनो. म्हणूनच म्हटलं हे काय एक थोतांड मांडलेलं आहे ह्या लोकांनी सेक्युलरिझमचं. आणि गंगा जमुना तेहजीब किती दिवस चालणार मित्रांनो, किती लोकांचे खून हे गंगा जमुनी तहजीब घेणार आहेत, पिणार आहेत. या सगळ्या गोष्टीचे एक कुठेतरी थांबायला हवं मित्रांनो. आणि ही जी काय आत्ता वर्मावर, भारताच्या वर्मावर त्यांनी हल्ला केलेला आहे, हिंदू म्हणून विचारून किंवा पॅन्टी काढून बघून, म्हणजे मुस्लिम नाही हे बघून त्यांची हत्या करण्यात आली. हे तर सरळ सरळ हिंदू धर्माविरुद्ध काय युद्ध पुकारल्यासारखं वाटत नाही का मित्रांनो आपल्याला? बरोबर आहे की नाही? या सगळ्या गोष्टीचा विचार कुठेतरी व्हायला हवा. आणि हे जे काही सेक्युलरिझमचे किडे चावलेले विचारवंत, बुद्धिवंत पत्रकार लोक आता त्याच्यातून एक नवीन नॅरेटिव्ह उभा करण्याचा प्रयत्न करण्याचा सुरू झालेला आहे. म्हणजे जे काही भाईचारा आहे तो कसा बिघडत चाललेला आहे. आणि मोदी सरकारने जे काही आत्ताच्या काळामध्ये वेगवेगळे पाऊल उचललेले, वक्फ वक्फ बोर्ड म्हणा किंवा समान नागरिक कायद्याची आचारसंहिता म्हणा किंवा एन आर सी म्हणा, काय जे वेगवेगळे ज्यामधून हिंदू आणि मुस्लिम या ठळक वेगळीकरण किंवा विभक्तीकरण केलं जातं हे दिसतं त्याच्यातून. यामुळं ह्यामुळं ही घटना झालेली आहे हे असं दाखवण्याचा प्रयत्न सध्या हे लोक करत आहेत. आणि जो काही स अकॅडमिक सर्जिक स्ट्राईक केलेलं आहे, वॉटर स्ट्राईक, त्याच्यामुळे हे लोकांचं पित्त खवळलेलं आहे. आणि हे कसं चुकीचं आहे, पाणी अडू शकत नाही, पाणी तर मूलभूत गरज आहे, हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे मित्रांनो. या लोकांपासून सर्व जनतेने सावध असायला हवं आणि मोदी सरकारने सुद्धा अशा लोकांवर कस काहीतरी हे करायला हवं. आता ते एक माझ्या मते मी ती एक बातमी ऐकली की जे वेगवेगळे हँडल्स आहे सोशल मीडियाचे, याविरुद्ध वेगवेगळे दावे करण्यात येत, ते फेक करण्यात हे करण्यात आलेले, बॅन करण्यात आलेले. दोघा जणांना अटक करण्यात आली, एक महिला आणि एक पुरुष आहे, मुस्लिम समाजाचेच आहे, एक महिला हिंदू समाजाची आहे. ह्या दोन दोघ दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हे कसं मोदी सरकारने घडून आणलं हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जे काही मेजर आपला भारतीय सैनिक मारला गेलेला आहे तर त्याची जात विचारून हनीमूनसाठी गेलेला <clears throat> रणवाल म्हणून काय नाव आहे त्याचं त्याचं हरियाणामधला, त्याच्यावर त्यांनी शंका घेतलेली आहे का ती बाई एवढं एवढी शांत कशी राहिली, म्हणजे त्याच्या तिच्या देखत तिच्या डोक्यात जर आपल्या नवऱ्याच्या डोक्यात गोळी घातली आणि त्याचं ती फोटो सेशन करते, म्हणजे त्याच्यावर पण शंका घ्यायला लागले हे लोक. म्हणजे कुठपर्यंत आलेलं आहे मित्रांनो हे बघा. आणि याच्यावर काही कारवाई सुरुवात झाली की लगेच गंगा जमुनी तहजीब, भाईचारा, हिंदू मुस्लिम कसे भाई भाई इतक्या दिवसापासून एकत्र राहतात, किती सलोख्याने राहतात, आणि असं अचानक असं कसं काय झालं? हे जे काही आहे ना, हिंदू म्हणून विचारलं, धर्म विचारून मारलं, हे सगळं थोतांड आहे, ही एक थेरी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. याच्यातून सगळ्या समाजाने जागृत व्हायला पाहिजे. आणि जे काही वॉटर स्ट्राईक केलेलं आहे हे तर फक्त फर्स्ट पाऊल आहे. आणि मोदी साहेबांचं आत्ताच एक बिहारमध्ये भाषण झालेलं आहे, त्यातून त्यांनी प्रथमतःच इंग्लिशमध्ये भाषण केलं आहे मित्रांनो, समजा पूर्ण जगाला ॲड्रेस करण्यासाठी की आम्ही कोणत्याही प्रकारे याच्यावर गप्प राहणार नाही. म्हणजे दहशतवाद्यांना तर शोधून काढूच, पण त्याचबरोबर ह्या दहशतवाद्यांना पोहोचणाऱ्या लोकांना, त्यांना सहारा देणाऱ्या लोकांना सुद्धा त्यांच्या उघडं पाडणार आहोत आणि त्यांचं हे करणार आहेत, त्यांना शोधून काढून त्यांच्या त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे अशी घोषणा केलेली. ही फक्त आत्ताच नाही मित्रांनो, इंग्लिशमध्ये प्रथम बोलले त्याचं एक पूर्ण जगाला त्याचं ॲड्रेस व्हावं म्हणून त्यांनी बोललेलं आहे. निश्चितच याच्यावर कठोर पावले उचलले जाईल आणि ते लवकरात लवकर उचलावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. परंतु राजकीय किंवा सरकार हे ध्येय धोरणं याला गणितं लागतात, ते काय आपल्यापर्यंत उघड, सर्वसामान्य जनतेपर्यंत उघड होत नाही. कदाचित त्याची आखणी पण झाली असेल, परंतु अशा ज्या काही घटना असतात, अशा ज्या काही गोष्टी असतात ते एकदम गुप्त गोपनीयरित्या राबवल्या जातात, त्यामुळे त्याच्यावर जास्त चर्चा करायला नाही हवा. आणि मोदी सरकारची जी काही छप्पन इंचाची छाती म्हणतात, आता ते दाखवण्याची पा वेळ मोदी सरकारला आलेली आहे आणि ते ते निश्चित दाखवणार अशी असंख्य भारतीय जनतेची धारणा झालेली आहे. मोदी सरकारने ज्या प्रकारे सर्जिकल स्ट्राईक केले होते मागची, उरीच्या वेळेस किंवा पुलवा पुलवामाच्या वेळेस या सगळ्या घटना ताज्या आहेत. त्यावेळेस सगळ्यांनी ते नाकारलं होतं. आज आजच म्हणजे जे काही पाकिस्तानचे राजकर राजकर्ते आहे ते म्हणायला लागले की सर्जिकल स्ट्राईक करण्याची चूक भारताने करू नये. म्हणजे त्यावेळेस सर्जिकल स्ट्राईक केलेला होता आणि त्याचं प्रचंड नुकसान पाकिस्तानचं झालेलं होतं, हे उघड आहे. आता त्याच्यापेक्षा मोठं पाऊल उचलण्याची पाळी आलेली आहे. बघूया मित्रांनो काय होतं, मोदी सरकार या सगळ्यावर कसं रिॲक्ट होतं. पहिल्यांदाच वॉटर स्ट्राईक त्यांनी केलेलंच आहे. पाण्यावाचून पाकिस्तानी जनता आणि या दहशतवादाला पोहोचणाऱ्या दहशतवादी पोहोचणाऱ्या लोकांच्या पाळामुळं खणून काढल्याशिवाय मोदी सरकार राहणार नाही, एवढं निश्चित. मित्रांनो, विषय जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ.